काँग्रेस पक्ष हवेली तालुका आणि संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या पाण्या कोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपले नामांत भेट घेऊन या ठिकाणी दाखल झाले होते आजच्या मैदानामध्ये गटाचे एकोणचाळीस फेरी झाले सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला दिवसा उजेडाच्या उजेडामध्ये आणि त्या फायदलच्या भव्य आणि रिव्या आयोजित केलेला हुरळीकरांचे ग्राम आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा माड पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी श्री बापूजी बाब प्रसन्ना रामकृष्ण अरुण वारणे थेरगाव पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिजे रामकृष्ण अरुण वारणे थेरगाव पुणे मुळशीकरांचा तेजा पाला आणि चतुर्दा आदरणीय अनुष गर्वे निंबुटकरांचा बावऱ्या पाला बावऱ्या आणि अशा आदिताला केसरी मैदानातील पहिल्या पर्वाची आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि दिव्य असा उर्वरीकरांचा एक नामवंत मैदान आज पार पडला अजित केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी या गाडीचा आजच्या मैदान मध्ये सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान बसू पुजारी पांडे सोन्या ग्रुप वाई पांडे यांचा सोनिया मला संदीप कुडकर डॉक्टर सुजित शिवणकर खर्शे आणि प्रदीप चव्हाण मर्डेकरांचा रायपर मला रायपर आणि सोनियाच्या अशा हाजी दला केसरी पर्व पहिल्यातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले माननीय श्री प्रशांत भाडे पाटील नगरसेवक पुणे मनपा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुक्यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आलेला भव्य आणि दिव्यास उरुळीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकली गाडी तास क्रमांक दोन वरती झालेली गाडी श्री जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापु या गाडीचा मैदानामध्ये जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसा यांचा काळी पिस्टन बावीस अकरा पाला आणि त्यातून कालची नवीन खरेदी पहिलवान अभिजित भैया पवार कुमार जयेश पवार फलटा यांचा सर्जा सरजानी फिस्टन बाजूचा भव्य आणि दिव्याच्या आजूबाजूला केजरे पहिल्या पर्वत साविया क्रमांचा ते मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हवेली चालू राहिचे आय माननीय श्री प्रशांत भाडे पडे यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्या समेटा आजच्या मैदानामध्ये मैदा पंचम क्रमांकाचा मान पटकली घाली तास क्रमांक पाच वर्ती हॉटेल घडी श्रीकाळ वर्णात परिसर हॉटेल सोनाई घडतं रमेश अप्पा भाडे बावीस तेवीस आणि सार्थक बाबाराजे जगताप सासवा या गाडीचा सा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली सार्थक बाबाराजे जगताप सासवडकरांचा हायकोल्ड पिंट्या पाला आणि तुला सुंदर अनाभूत वर्वेकरांचं रन राणा पाला राणा आणि पिंट्या आजच्या भगवानी दिव्याच्या अजितदा केजरी मैदानातील पहिल्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि भव्य भगवानी दिव्याचा

आणि गंगा नाशिकचा असे नाशिक एक्सप्रेस तेजापारा तेजानी आणि घनाबाबाच्या होळी आणि दिव्या अशा केसरी पहिल्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तालुका आयोजित भवी आणि दिव्या अशा होळीकरांचं मैदान अजित दादा केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक रोख रक्कम एक लाख एकवीस हजार मान पटकली गाडी टास्क क्रमांक चार वरती धावी गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगापूर महाराज केसरी सोनेराव रामेश्वरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान सायनाथ भाऊ बळा चित्रा फॅन्स क्लब शडी शिंगणापूर यांचा या ठिकाणी चित्रा पाहिला प्रतीक्षेत व्हायचे आनंद देवाची सोनेराव रामेश्वरी बोर्ड यांचा ससा पाहिला चित्रा आणि ससा आजच्या भव्य आणि दिव्या अशा आदित्यदा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले एक नामवंत मैदाना संपन्न झाला उरळीकरांचा अजितदा केसरी दोन हजार पंचवीस मान्य श्री प्रशांत शेठ वाडेपारी यांच्या संयुक्त विद्यमानातून आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान, मान रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजाराचा मान पटकवली गाडी तास क्रमांक सहा वरती झालेली गाडी पीरसाहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू शेड वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली सरपंच केरबा शेड वडकी पुणे स्वराज संदीप भैया पिंटू शेड वडकी पुणे यांचा गत वर्षीचा पुसेगावचा हिंदे घेतले आणि परवाच्या सासवडच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी कॉपी रुपये सुंदर पाळ्याचा तुला वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप पे पेटकरांचा राजापाला राजानी कोकणाच्या दिव्याशा अजितदादा केसरी पहिल्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष श्री प्रशांत भारत पाडी नगरसेवक कोणी पा, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हवेली तालुका यांच्या संयुक्त विद्यमानातून पहिल्या पर्वातील पहिल्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या मैदानामध्ये रोख 20 रक्कम दोन लाख एक हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक सात वरती झालेली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोहदारी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिजे आई काळूबाई प्रसन्न मोहदरी सरपंच वैदाल बापू तोरगे सोपन भाऊ तोरगे घनश्यामदादा चक्काई वडख यांच्या ठिकाणी हरण्यात तीनशे एक पाळा साई सागरमाला पुढे तांदूळ आणि बारामती यांचा पक्षापारा पक्ष आणि हरण्याच्या बहुमानी जिव्याशा अजितदा केसरी पहिल्या पर्वातील एक नंबरचे मानकरी ठरले